नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुशांत कुंभार, ॲग्रॉनॉमिस्ट, Kan Biosys. Can बायोसिसच्या माध्यमातून आज आपण अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया नोंदवत असतो. त्याचप्रमाणे आज आपण आलेलो आहोत अ, उमरज नंबर एक या गावात. आपल्या समवेत आहेत अनिकेत शिंगोटे सर. अ, त्यांनी सुडोमिलॅस्टिनचा वापर करून अ, बीटावर येणारा लाला करपा जो आहे तो कंट्रोल केलेला आहे. तर आपण आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांना अ, सुडोमिलॅस्टिनचा वापर केल्यानंतर या करप्यामध्ये अ, अ, प- फरक दिसला. तर नमस्कार, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत.
नमस्कार सर.
तर अ, थोडक्यात तुम्ही माहिती सांगा की तुम्ही कधी फवारणी घेतली आणि कशा पद्धतीने तुम्हाला फरक जाणवले.
तर ऍक्च्युली मध्ये तीन वेळा जेव्हा धुक्याचा परिणाम धुक्याचा परिणाम झाला याच्यावर, तर त्याच्यानंतर मी फवारणी घेतली.
येस.
म्हणजे धुक्याचा प्रादुर्भाव पूर्ण होऊन दिला. लाल्या रोग भयानक प्रमाणात होतो, ते लाला करपा आपण त्याला म्हणू शकतो. तर हे आणि मी संध्याकाळच्या मोस्टली शेतकऱ्यांना हे म्हणणं आहे की सांगणं आहे की जे जैविक उत्पादन आहे ती मोस्टली आपण संध्याकाळी सहाच्या नंतर स्प्रे घ्यावा. त्याचा रिझल्ट इतका भारी आला सर, पत्ती पण चांगली बनली आणि लाल्या रोग जवळपास ऐंशी नव्वद टक्के गायब झाला. करप्यावर खूप चांगला रिझल्ट याचा.
तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद सर.
तर अशाच पद्धतीनं तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये सुडोमिलॅस्टिनचे रिझल्ट्स घ्यायचे असतील, कॅनबायोसिसच्या विविध जे आमचं अ, उत्पादन आहेत त्यांचे तुमच्या शेतीमध्ये अ, उत्पादन घ्या- चांगल्या पद्धतीने घ्यायचं असेल तर तुम्ही निश्चितपणे कॅनबायोसिसचे जे प्रोडक्ट आहेत त्यांचा वापर करा. तर अ, या कॅनबायोसिसच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन दाबा. तर धन्यवाद.
धन्यवाद.